झरे तालुका आटपाडी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत सात ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान झालेल्या धाडसी दरोड्याचा उलगडा करण्यात सांगली पोलिसांना यश आलं. चोरट्यांनी शाखेच्या पाठीमागील खिडकीची काच फोडून गज गॅस कटरने कापत आत प्रवेश केला होता. त्यानंतर लॉकर रूममधील तब्बल बावीस लॉकर गॅस कटरने तोडून ग्राहकांचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे सूत्र वेगाने हलवण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी विशेष पथक स्थापन करून तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. या तपासात यापूर्वी काही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन कोटी पंचवीस लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील चौकशीत उत्तर प्रदेशातील दोन मुख्य आरोपींचा सहभाग निष्पन्न झाला. त्यानुसार अस्लम उर्फ टनटन मिड्डोरी खान, वय वर्ष बासष्ट, राहणार बदायूं, उत्तर प्रदेश व शकील अकबर कुरेशी, वय वर्ष चोपन्न, जिल्हा कासगंज, उत्तर प्रदेश यांना उत्तर प्रदेशातील सिडपुरा गावातून स्थानिक पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आली. दोनही आरोपींना ट्रान्झिट रिमांडवर सांगली येथे आणून आटपाडी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्यांना एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील इतर फरार आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली करीत आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.